तर मित्रांनो, तुमचं स्वागत आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आपली मस्तपैकी होळी. आज आहे होळीचा दिवस, म्हणजे आजची तारीख आहे तेवीस मार्च दोन हजार चोवीस ती बघा. आणि आणि आज आपल्याला यूट्यूबवर एक वर्ष कंप्लीट झालं. आपण पहिली व्हिडिओ आपल्या गेल्या वर्षाच्या होळीची टाकलेली आणि आज बघा दुसरी होळी आलेली आहे. आणि बघा आपल्या इथे मस्त होळी आहे. हे बघा, इथं आपली होळी आहे मस्तपैकी. आणि सगळे लोक आता तिथे खालती जाऊन पाया पडूया. हे बघा, इथे सगळे पाया पडतात.
रे ए उठ.
हे बघा, दादा प्रसाद वाटतोय. दे दादा प्रसाद.
ठीक आहे, प्रसाद. आणखी काय तुम्हाला प्रसादामधून संपत आलंय तसं? ठीक आहे. आमचं आम
पाया वगैरे पडून झालेले आहे मस्तपैकी.
बाय. ए बाय.
इकडे बघा, आपण बाजूला आलो इकडून चुपचाप. इकडे सगळे सगळे लोक आहेत हे बघा. इथं मोठा दादा आहे, काका वगैरे सगळे तिकडे खालचे वगैरे सगळे. आता ह्याच्यानंतर आपल्या शेंगांचा वगैरे कार्यक्रम होईल, ते शूट करूया आपण. तर मित्रांनो, आता आपण मस्त पेण म्हणून चाललेलो होतो, तर आपण ते खालती शेंगा उकडायच्या कार्यक्रमासाठी चाललेलो आहोत. जेवण वगैरे झाले तर आपण खालती जाऊया आणि तिथे भेटूया. हे बघा, सगळं इथं कार्यक्रम चालू आहे. इकडं सगळे शेंगांचा कार्यक्रम, इकडं मस्त होळी आणि तिथं मस्त बसत काही जण. तर रवी दादा मस्त
ए मीठ आण जा सिद्धेश.
गेलाई.
शंभर रुपये किलो आहे. एक किलो टाकलाय. नाही पाणी.
ओवा टाकतो ना?
हे वाव कुठं आहे?
आणलाय आणलाय.
थोडासा थोडा टाका थोडा.
वरती करतो.
हो, वरती कुठे खाली नको जायला तसं.
थोडा थोडा थोडासा मध्ये टाकू दे.
घ्या जरा.
एक झालं, एक
थांब, नको ते कशाला त्याच्यावरती ठेव.
पण जा ना पुढं, तू ठेवून ये तिथं सामानात.
टाका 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 टाका, शेंगा टाका.
होता तर सगळ्या संपला ना बाबरू.
आडवी आडवी.
हे ओवा टाकू आणि मीठ टाक.
ओवा टाका, ओवा टाका, मीठ टाका त्याला. अर्ध मीठ मारा.
बघा.
बस बस बस, जास्त नको, फार अडवली नाही तुझ्या.
हे थोडस माझ्या हातात दे. ए.
टाक टाक, ओवा टाक, ओवायला काय नाही. हा घ्या, ढाकण ठेवा. पाणी शितळा नको वरती थोडासा थोडासा वापर ना.
त्याच्यावर ड- जड काहीतरी ठेवावं लागेल.
ते घे आणि त्याच्यावर पाणी ठेवा वर फाडेवर, ढाकणीवर पाणी ठेवायला पाहिजे.
कलिंगडाचं कॅरेट ठेवून दे त्याच्यावर, म्हणजे जरा कलिंगड गरम होती मस्त.
नको.
<laughs>
नाही, ढाकणीवर पाणी ठेवा.
खायला भारी.
पाण्यापेक्षा काहीतरी वजन ठेवलं पाहिजे.
नाही, पाणी म्हणजे शेत पडेल ना ढाकण पाण्यात.
पाणी ठेवायचं
थोडस टाक पाणी, हा टाक, हा टाक.
तर सांगून ठेवा मग मागणं त्याच्या ना.
बसाल त्याच्यावर बसा, त्या खाली उठतील दगडी.
तर मित्रांनो, हे बघा मस्तपैकी आपण आपल्या शेंगा उकडत ठेवल्यात. या बघा, इथे शेंगा आहेत मस्तपैकी. त्याच्यावरती उ- हे नको उ- पाडायला नको, दम दमासाठी मस्त दगड वगैरे ठेवलीत. हे खाऊन चुला. तिकडे भेलीची तयारी चालली आहे. हे बघा, हे.
हो, पाणी आहे थोडस.
असं ते त्याच्यात
याच्यामध्ये कांदा, मिरची आणि कोथिंबीर टाकले. ते कटिंग चालले टोमॅटोची. हे बघा, सगळे कटिंग करतात आणि तिकडे महिला मंडळांच्या गप्पा चालू आहेत. टाकू.
काय काम नाही.
आता लावा आमच्या दाराशी हाय शिमगा.
एक नाही, दोन नाही.
तू कर गप्प बस एवढा बघून.
तुम्हाला चूल बनवायला कधीच कुठे नेला नाही पाहिजे.
आपला शिमगाच बंद पडला. हा म्हणजे आता शेत पडेल ना.
कार
हा
तेजू, ते ताट पाहिजे होतं टोमॅटोला.
दगड आहे मोठा.
दोन ताट घेऊ दोन.
टाक पाणी,
एका सोडून भरायचे.
एक बसू दे, टाक पाणी अजून.
तुझ्याला मोड सीपीके नाहीये. अरे जे जिओ सामान नाही, मोड सीपीके आहे ना, त्याला ऍड्स नाही आहेत.
इकडे इकडे
फॅक्ट व्हर्जन आहे ते.
सिद्ध हलव ना.
हा गोल फिरू एकदा.
आयफोनला नाही आहेत, ते वेगळे आहेत ऍप.
ए ते हलव ना.
हा काय?
कांदा ए पुराची नाही, करून
तो म्हणून.
ए बाई,
टाक, करून
हा
ए बाई,
टाक सगळी. हो
नाही हा दादा.
हा करून टाक सगळी.
हा करायची थांबा, मध्ये बनवून त्या टपात बनवून मिरची पावडर टाकायला पाहिजे.
मग
मिरची एवढं बघूया खाऊन एकदा.
तर मित्रांनो, आपल्याला पप्पाही बोलले स्प्राईटच्या बाटली घेऊन ये. आपण त्यासाठी स्प्राईटची बाटली घेण्यासाठी चाललो धावत धावत. हे बघा, आपलं घर आहे इथे. फ्रीजवर म्हणजे आपण सगळ्या ठेवल्यात स्प्राईट. हे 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 बघ, इथं मस्त फ्रीज आहे एक. हे बघा, आपण मस्त स्प्राईटचं उचललेलं आहे कॅन, फ्रीजरला केलंय बंद. हे बघा आपली स्प्राईट. तर मित्रांनो, आपली मस्तपैकी शेंगा उतरल्या त्या बघा. कोरा कोरा.
मी काय म्हणतो, मी टाकू काय मीठ ह्याच्यात?
ह्या बघा सगळ्या शेंगा. तर त्याच्यावर आता पाच मिनिटात आपल्याला भेटेल खायला, तो भेटूया.
फोटो कोणाला पाठवतो?
जमलं तू
दे बाहेर.
सगळं मी टाकून दे त्याच्यात.
काय सांगायचं
अरे होईल घे, टाइम झाला पाहिजे,
नाही तर तिकडे ठेवला पातेला.
नाहीतर लगेच खाशीव खाशीव नाही इकडे होळी लागायच्या अगोदर जांभई द्यायची सुरुवात करतील. हे संपताना शांगा होतील.
पिलू बरी आहेस ना?
ए होली दाखव तिला, होली दाखव.
हा का?
कोण राही माऊ?
काय करते?
पिलू म्हणजे ज्ञानेश्वरी.
कोण आहे
ज्ञानेश्वरी.
तिकडं?
हा का मम्मी? द्या मम्मी का.
माझे मित्र आले नाही वाटत. हा आलं आता शेंगा शिजू दे.
शिवलिंग घेऊन जाशील तो मोबाईल.
कांदा पण द्यावा लागेल.
हा त्यातला थोडासा डबा मिक्स केलाय ना आता, नाही तरी तो शेव टाका पाहिजे तर.
मिक्स कर, मिक्स कर.
हा शेव टाका, शेव तर ते बघू दे.
थांबा, दगड बिगड येतील हो.
मसाला टाका.
आल्यावर काढतो. अरे आता
बकवास. सुट्टी शोभा. मीठ नाही टाकायचं?
बस झाला.
बस झाला.
नंबर
नाही आता एकच राहिली आता.
टाकलंय मीठ. एकच आहे ना, बस झाला.
नंबर
अरे एक पळा काढ.
ते राहू
नंबर
दे मीठ थोडस.
नंबर
काका कोणाला?
मीठ कमीच टाक.
हा करता दादा.
जास्त होईल.
चलो
बस झालं, चिकन नंतर टाकूया.
बस बस बस.
शेव वाटाण्याच्या पिठाची आता आता ते नाही व्हायचं रे आता, म्हणजे नीट नाही मिक्स व्हायचं.
हात घालायला लागेल एकदा. मग हे बोलतात हात नको घालायला.
ते कव्हर करा त्या साईडला.
आता
ते वर जाऊ ना.
इमली असेल ती मला वाटते दादा.
हा सगळा मिक्स आहे. हा तिखट पाणी आहे, तो गोड आहे.
दोन्ही काढल्यात.
त्या दोन असतील.
ते ते हळूहळू टाकू, ते टाकून द्या.
गोड गोड पाणी दोन असेल.
फोड फोडलेली आहेत.
तिखट आहे का गोड आहे?
हा आंबट पाणी तिखट.
हॅलो या
तुला तिखट आहे कसं कळलं?
आम्ही आणलंय तो.
असं आहे काय?
हा या.
टॉमी एक्साइटेड झाला.
घ्या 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 घ्या. गोड गोड फोडा, गोड फोडा.
आई तो बघ ना, तो बघ कसा डुलतोय.
काय
यज्ञेश.
ते आहेत कुरमुरे पण चिकन आहेत तिकडे.
तर मित्रांनो आपल्याला सांगितलं मी मिठाचे मसाला घेऊन जायला. तर तर मित्रांनो हे बघा आपण मसाल्याची बरणी घेतली आणि आपण खालती घेऊन चाललो. ते बघा तिथे आहे सगळे, आपण जाऊया तिकडे.
आय हो, परत हलवताना म्हणजे
हे बघा आपण इथे मसाला घेऊन दादा मसाला टाकतोय. हे बघा,
अ हा थांब जरा, थांब जरा, तसं नको टाकू. थांब जरा, थांब जरा,
हे बघा,
पसरवतोय.
थांब जरा, नको थांब.
हे बघा वरून रवी दादा मस्त पैकी मसाला टाकेल.
पसरव हो. शांतनू ये पुढं. शांतनू लांबच राहिलाय. बस बस दादा बस. दादा तिकड.
त्यांनी मसाल्याची आंघोळच केलंय.
थोडा टाकलाय. याला ढाकण कुठं आहे?
हे बघा दादा मस्त मिक्स करतोय आपला मसाल्यासोबत भेल.
दे मी आलो
आणि इथं बाप्पा डिश सोडतात. मित्रांनो, हे बघा आपण मस्त स्प्राईट घेतलेली आहे आपली. हे बघा आपल्या हातात आणि तिथं सगळी खालती आपली होलीचं का कार्यक्रम चालू आहे. आता आपण स्प्राईट घेऊन चाललोय, चला. तर मित्रांनो, आपल्या परत सांगितलं ते एक बाटली काय पुरलीच नाही, तर आपलं परत शिल्लक होता एक स्प्राईट आणि एक मिरिंडा, त्या घेऊन जायचे, तर आता आपण परत घेऊन जाऊया.
वा रे वा, शाबास मित्रांनो, शाबास.
बस झालं, चल.
पेट्रोल बी तो का आता?
खाली काहीतरी आहे बघ काढा.
अरे बस झाला.
पी पी नाही करत.
ऍक्शन रिॲक्शन काहीतरी हवं.
Hello hello guys,
hello
ठीक आहे.
मित्रांनो, हे बघा आपल्या शेंगा मस्त आल्यात. हे बघा, हा हे बघा अख्खा टोप टोप आलाय. आणि इथं विशालदा मस्तपैकी भरतोय प्लेट्स.
बस बस, थोडे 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 थोडे.
बस बस बस.
यज्ञेश मस्तपैकी आपल्या सगळ्या प्लेट्स घेऊन चाललाय महिला मंडळ मध्ये डिस्ट्रीब्युट करायला. हा बघा यज्ञेश, हे बघा यांनी केलेलं आहे डिस्ट्रीब्युशन. अजून तिकडे आहे तर ते अजून तो डिस्ट्रीब्युट करेल, नंतर आपण खाताना भेटूया. ते मित्रांनो आपल्या शेंगा भेटल्या त्या बघा मस्त की आता आपण खाणार आहोत.
हा
बस बस सर, बस झालं.
हे बघा यज्ञेश कर्नाटक.
मी कॉपीराईट मी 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 कॉपीराईट मारे ना, मी मी कॉपीराईट मारणार.
हे बघा अरे आणि इथं दादा वगैरे शंतनू, इकडे सगळी पूर्ण मैफिल आहे. इकडे पाठी महिला मंडळ आहे, इथं आम्ही सगळ्यात.
हे बघा, विदाउट कन्सेंट व्हिडिओ घेता.
तर मित्रांनो, आता होळी दहन व्हायला फक्त बारा वाजता मुहूर्त आहे. आता फक्त दहा मिनिटं राहील म्हणून सगळे आता सुरुवात केली आहे. हे बघा बस सगळे सुरुवात केलंय हे लावण्यासाठी, स- ब- ज- दहनासाठी सगळे लावालाव सुरू झाले. त्याचे तुम्ही टाइम लॅप्स चेक करा. हे मित्रांनो बघू शकता रवी दादा मस्तपैकी एवढा मोठा लावतोय, बघूया कसं उचलतोय.
हे दोन्ही काढायला लागतील.
ओला घालू पेटेल बरोबर व्यवस्थित.
इथपर्यंत कृष्णा इकडं आपल्या मुलाला सगळं लावतोय. हे बघा, हे बघ इकडं चालू केलं इकडं.
हा ओला काढतो.
अरे रवी एकटा उचलशील नाही तो?
हो. हा सुका आहे, गुंता फिरवावा लागेल नाही तर. हा सुका आहे ना.
हा पडेल तिकडे येईल.
हा काय करताय? हा काढू काय?
हे बघ फायनली उभा झालाय. इकडे सगळे बघतात आतुरतेने कधी आपल्या होळीचा दहनचा वेळ येईल. आणि इकडे सगळे आमची मशागत चालू आहे हे मुंड लावण्यात.
थांब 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 थांब, लावायला लागेल.
हे बघा कृष्णा इकडचं तयारी करतोय, मग आम्ही सगळे इकडचं हे करतोय. हे बघा
मला वाटलं आपल्या अगोदरच कोणतरी वंडा उचलून नेल्या बोलू. आता तिथं मोठी काय लावली काय?
हे पेटेल काय?
पेटेल बाबा एवढं मोठं.
नाही, ते चार दिवस ठेवण्यासाठी.
मी बघा पड.
हे बघा फायनली हे फायनली लागलं तर आपण होळी दहनाच्या वेळी भेटूया सगळं रेडी वगैरे झाल्यावर.
अरे नाही बोंबलाल तो साडेतीन मटकीचा.
हे बघा इथं होळी दहन झालेलं आहे मुलारीची. हे बघा.
हो दे. इकडे टाइम आहे अजून. अरे गोल फिरायचा आहे अजून. आमच्या दार वाजवा.
गोल फिरवायच्या आधी पेटवतात
इकडे फिरायचं आहे.
अरे यो मुलारी पेटवला.
आणि आणि मग होळी पो पेटवतात. काय माहिती बाबा.
हो दे.
आता तांदूळ बिंदूळ तयार घेऊन ठेवा. पुढल्या वर्षी येतील बघा बरोबर. नाही बोंबलाल तो साडेतीन मटकीचा रे फोन.
चला लय लय अजून वडाची
मित्रांनो फायनली आपला मुळे जळलेला आहे बघा. आता हिची जळायची तयारी चालली आहे. हे बघा, हिची ही जळलेली आहे, ही जळायची तयारी चालली आहे बघा.
कोयता नाही तो आज हा तोच आकडा घे, तोच आकडा घे आणि म्हणजे चिनल्याचा द्या.
तर मित्रांनो फायनली बघा सगळे पाडायची तयारी चालली आहे बघा, कसले हे उडतायत.
तो दळल्याशिवाय कसा पडल? नाही त्या चिनलेले आहे.
अरे बघ इकडे हे पडलेलं आहे. हा फायनली पडलेली आहे, फायनली पडली पडली. आता ही पाडायची तयारी चालू आहे. तर मित्रांनो फायनली आपलं जाळ घ्यायचं राहिले, तर जाळ घेऊन तिथं खालती सगळं काय कसं जायला धावत धावत चाललोय मी. हे बघा. हे बघा. इथं सगळं चालू झाला. चला आपण मित्र, चला मला पण घ्या मध्ये. अरे मला पण घेऊन ये. अरे चल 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 चल. अरे अरे उलटा घुमला, उलटा घुमला सगळा. अरे अरे माझ्या माझ्या आधी पाडले तर काय चाललंय? चलो काय चल. अरे कोसळला कोसळला. काय थांबा, इकडे कोसळला.
हॅलो गाईज, पोचलो.
हा?
हॅलो.
ए वन्स मोर. तर मित्रांनो भाऊ मामा आता होळी जायला चालले, ती आपली मोठीवाली. आणि ते काका बघा गो- हे लावायला चाललंय. आणि आपण मस्त नारळ टाकणार आहोत त्यामध्ये. हा लागली, लावा लावा लावा. हे काय काका इकडे, काका इथे मस्त हेच केला. अरे अगं भेटली नाही, भेटली नाही. फायनल लागली लागली.
इथे दगडावर दगडावर दगडा उभा राहा, दगडावर दिसेल.
हा लागली. हे काका लाव.
अरे लागली लागली. हा, आपला नारळ गेला हे बघा.
अरे इकडनं पेटवायला पाहिजे होती. ए फाईव्ह चालू करा, फाईव्ह चालू करा.
एक
आयला फुगा बरोबर गेला हो.
एका झटक्यात गेला तो.
ए फाईव्ह चालू करून ठेवा इकडे कुपन. काय नाही काय नाही काय नाही काय नाही, ती माऊली नाही काय करत.
तर मित्रांनो फायनल आपली मोठी होळी पण जळलेली आहे बघा. इकडे छोटी जळते आणि इकडे मोठी पण जळलेली आहे.
ए धावला परत म्हणलो पक्क्या लावू तर पोरं म्हणजे आता नको बस झाला वल्या राहणार आता.
हे बघा फायनल झालेली आहे आपली होळीची दहन. आता ह्याच्यामध्ये नारळ काढायचे आहेत. मित्रांनो मी नारळ शोधतोय, त्यातून काढायला तर नारळ बघतोय कुठं, इथं मधीच असतील I think. हा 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 हे बघतोय कुठं नारळ भेटला की आपण बघूया. मित्रांनो मला नारळ भेटला. हा बघ इथं नारळ आहे. हे इथे हा फटीत नारळ आहे, त्याला आपण काढूया. हा बघ इथं माझ्या मी तुम्हाला नारळ काढला भेट. तर मित्रांनो आता मी मस्त की आपला काढलेला नारळ हा बघा जळता अर्धा, त्याला प- परत टाकतोय जाळ्याला. हे बघा गेला गेला फायनली. आता आपण ते पूर्ण क- हे झालं तर भेटूया.
यो ब यो ब यो ब
अरे ए इकडे इकडे आहे बघ.
अंडा काढ इकडचा. ए अंडा.
तर रवी दादा मस्त होता होळी पाडतोय हे बघा, पण त्याला कधी पडत नाही. त्याला ते आपण कधी पडेल तेव्हा भेटू. तर त्याचा ब्लॉग तर आपण काढू शकत नाही. तर इथे झोप हे बघ इथे सगळं नारळ वगैरे काढून आपण मस्त प्रसाद वगैरे केला इथे. तर आजच्या तर मित्रांनो आता आजच्या दिवसाचा शेवटचा फूड आहे आपला हे कुल्फी, ते खाऊ आता नंतर भेटूया. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये होळीचं एवढंच. तर भेटूया आपण पुढच्या जेव्हा नवीन ब्लॉग येईल तेव्हा भेटूया. तिथपर्यंत जय श्रीराम.